सभापती महोदय, की हे प्रश्न आणि उत्तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्रश्न लागल्या लागल्या निलंबित केलंय आणि आज मंत्री महोदय सभागृहात येऊन, मंत्री महोदय म्हणजे त्या खात्याचे प्रमुख आहेत, ते स्वतः हे मान्य करतायत की भ्रष्टाचार झालाय, खोटी बिलं काढली आहे. इथे दिलंय की चौकशी प्रस्तावित आहे, चौकशी प्रस्तावित आहे, त्याच्या अगोदर मंत्र्यांचं मत पक्क झालेलं आहे की भ्रष्टाचार झालाय. मग नुसतं निलंबित कशाला करताय? आपण त्या खात्याचे प्रमुख आहात, आपल्याला त्याच्यावरती बडतर्फीचीच कारवाई करावी लागेल. त्याचं कारण असं आहे की चौकशी प्रस्तावित व्हायच्या अगोदर, चौकशीतनं काय बाहेर निघायच्या अगोदर मंत्रिमंडळाच्या एका प्रमुख मंत्र्याने सभागृहात हे कबूल करणं की भ्रष्टाचार झालाय, आता वेगळी चौकशी कसली? त्या खात्याचा प्रमुख, त्या खात्याचा सर्वोच्च माणूस हे मान्य करतोय, कशाच्या आधारावरती त्यांनी हे मान्य केलं असेल? कारण ह्या सभागृहात उत्तर देताना त्यांनी हे मान्य केलंय की भ्रष्टाचार झालाय, हे सगळी चोरी झालेली आहे, अगोदरचीच बिलं काढलेली आहेत, याचा अर्थ त्यांनी चौकशी केली आहे ना. आणि एकदा एवढ्या प्रमुख माणसाने चौकशी केल्याच्या नंतर आणखीन दुसरी कुठली प्रस्तावित चौकशी ठेवणार आहे? आणि म्हणून यांना असलेल्या अधिकारामध्ये त्याचं आज निलंबनच झालं पाहिजे, तरच तुम्ही म्हणताय ना बडतर्फ झाला पाहिजे, तरच तुम्ही म्हणताय काळ सोकवला नाही पाहिजे, नाहीतर तुमच्या चौकशा तर चालूच राहणार आहे. त्यांचा काल प्रश्न लागला म्हणून आज निलंबनाची कारवाई लागली. हा जर प्रश्न लागला नसता तर निलंबनाची पण कारवाई झाली नसती. त्यामुळे माझी अशी आपल्याकडे मागणी आहे मंत्र्यांकडे की त्याला बडतर्फच केलं पाहिजे, तरच आपण मजबूत मंत्री आहात. आणि सभागृहात आपण चौकशीच्या अगोदर सांगताय, सभागृहात चौकशी व्हायच्या अगोदर आपण सांगताय की भ्रष्टाचार झालाय, त्यांनी मान्य केलंय सभागृहामध्ये. आणि जर मंत्री मान्य करतोय मग आता त्या चौकशीला अर्थ का राहिला? ती चौकशी आता दबावाखाली होणार, कारण मंत्र्यांनी मान्य केलंय.
प्रश्न विचारा.
त्यामुळे आमचा प्रश्न असा आहे की चौकशीच्या अगोदर मंत्र्यांनी हे मान्य केलेलं आहे की भ्रष्टाचार झालेला आहे, आपण त्याच्यावरती बडतर्फीची कारवाई करणार का?
मंत्री महोदय.
माननीय सदस्य महोदयांनी सगळंच उत्तर माझं पण त्यांनीच दिलंय आणि त्यांचंही पण तेच सांगतायत. माझं या ठिकाणी मला माननीय सदस्य महोदयांना मला सांगायचं आहे की कारवाई करत असताना शासनानं भूमिका घेतली, सदस्यांचं समाधान झालं होतं, त्याच्याही पुढे जाऊन ज्या घडलेल्या गोष्टी आपण स्वीकारल्या, लक्षात ठेवा. आणि स्वीकारत असताना चौकशी केल्याशिवाय कारवाई मी सांगितलं नाही. याची चौकशी पहिली 14/5/2025ला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एक अजय वाघमारे नावाचा चौकशी अधिकारी नेमला. पण जेव्हा चौकशीला त्याला नेमल्यानंतर त्याची काही दिवसांनी बदली झाली. त्यानंतर पुन्हा वारे म्हणून एक अधिकारी होता, त्याला चौकशीसाठी नेमलं आणि त्यानंतर जो चौकशीचा अहवाल आलेला आहे त्या चौकशीच्या अहवालाच्या अनुषंगानं मी जी परिस्थिती आहे, ऐका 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 ऐका.
प्रश्न.
खाली बसा.
प्रश्नाच्या लेखी उत्तरामध्ये चौकशी करण्यात आली आहे, म्हणजे चौकशी पूर्ण होऊन निर्णय अंती त्यांनी शाखा अभियंता आणि उपअभियंत्याला निलंबित केलेलं आहे. आणि आता प्रश्नाला उत्तर देत असताना कार्यकारी अभियंत्याला देखील चौकशी, आपण वाचा ना, प्रश्नाचं उत्तर वाचा, चौकशी करण्यात आली आहे, पूर्ण भूतकाळ आहे. हे निलंबित केल्याच्या नंतर खातेनिहाय चौकशी केलेली आहे.
किंवा त्यांनी सांगावं की हा दोषी नाहीये म्हणून.
माननीय मंत्री महोदय, माननीय मंत्री महोदय,
अरे अरे माननीय सदस्य महोदय, मला वाटते फारच त्यांना गडबड झालेली आहे सगळ्या गोष्टीची. मी क्लिअर आणि नीट सांगितलेलं आहे. सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या केलेल्या कारवाई त्यांचं समाधान झालेलं असताना सुद्धा ज्या घडलेला एक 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 पुन्हा तेच सांगतोय.
एक मिनिट, त्यांचं कंप्लीट जाऊ द्या.
मला उत्तर देऊ दे ना.
आपण जरा मंत्री उत्तर देत असताना त्यांचं पूर्ण होऊ द्या.
ओ परब साहेब, 2 मिनिट. परब साहेब उत्तर देऊ ना, उत्तर ऐका ना. तुमचा प्रश्न ऐकलाय ना मी. माझं उत्तर द्यायच्या आधी कसं काय बोलता तुम्ही? माझं उत्तर ऐका ना, असं नाही चालणार.
आपण प्रश्न विचारलाय, मंत्री महोदय उत्तर देत आहेत.
माझं उत्तर ऐका ना, तुम्ही खाली बसा पहिलं, असं नाही होत. हो तसंच आहे, माझं उत्तर ऐकायला पाहिजे ना.
मला वाटतं
मग ऐका ना, असं काय अंगाव कोण आलं नाही, तुम्ही येता अंगाव. चला खाली बसा तुम्ही, तुमचा विषय नाही.
पण उत्तर देत आहेत ना, आपण त्यांचं उत्तर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला परत देतो मी संधी. आपण जरा बसा. आपण प्रश्न विचारलेच पाहिजे, पण त्यांचं कंप्लीट होऊ द्या. आपण जरा बसा,
थांबा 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 थांबा, तुम्ही काय बोलला का ते? अरे थांबा ताई, थांबा ताई, थांबा 2 मिनिटं.
कंप्लीट होऊ द्या त्यांचं.
माझं सभापती महोदय, माझं क्लिअर म्हणणं आहे, जेव्हा एखादा सदस्य प्रश्न विचारतो त्याचा प्रश्न जेव्हा मंत्र्यांनी ऐकून घेतलेला आहे तेव्हा मंत्र्याचं उत्तर पण ऐकून घेतलं पाहिजे ना.
बरोबर.
उत्तर द्यायच्या अगोदर पुन्हा प्रतिप्रश्न विचारायचा आणि कारवाई झाली पाहिजे, बडतर्फी झाली पाहिजे, हे कसं होतं? माझं उत्तर ऐकून घ्या अगोदर, आणि माझं उत्तर मी दिल्यानंतरचा पुढचा प्रश्नाचा विषय ठीक आहे ना. आणि मग माझी भूमिका क्लिअर, मी शासनाची भूमिका.